सिंधुदुर्ग नगरी येथील हॉटेल राजधानी समोरील महामार्गावर गोवा बनावटीच्या दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या एका अशोक लेलन टेम्पोवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत तब्बल ऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे याबाबत अधिक माहिती अशी की जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर आणि अपर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची दोन विशेष पथके गोवा बना बनावटीच्या दारूच्या अवैध वाहतुकीवर लक्ष ठेवून होती ही पथके सावंतवाडी उपविभागात गस्त घालत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक अशोक लेलंड कंपनीचा टेम्पो क्रमांक डी ए ए मधून गोवा येथून मुंबईच्या दिशेने दारूची वाहतूक केली जात आहे या माहितीच्या आधारे दोन्ही पथकांनी ओरोस येथील राजधानी हॉटेलजवळ सापळा रचला संबंधित टेम्पो हॉटेल राजधानी समोर आल्यानंतर त्याला थांबण्याचा इशारा देण्यात आला चालकाकडे गाडीतील मालाबाबत विचारणा केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली मात्र अधिक विश्वासात घेऊन विचारणा केल्यावर त्याने गाडीमध्ये गोवा बनावटीचे दारूचे बॉक्स असल्याचे कबूल केले या प्रकरणी आरोपी राघोबा रामचंद्र कुंभार वय पस्तीस रहा पेडणे माउसवाडी गोवा याला ताब्यात घेण्यात आले तर त्याने दिलेल्या माहितीनुसार संशयित मिलिंद राणे राहा इन्सुलिता सावंतवाडी याच्या सांगण्यावरून तोही दारूची वाहतूक करत होता असे स्पष्ट झाले पोलिसांनी टेम्पोची झडती घेतली असता त्यामध्ये पंचावन्न लाख पंचाहत्तर हजार सहाशे ऐंशी रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू आढळून आली दारू वाहतुकीसाठी वापरण्यात

श्री रामचंद्र शेळके सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड पोलीस हेड कॉन्स्टेबल डॉमिनिक डी सदानंद राणे प्रकाश कदम किरण देसाई बस्त्याव डी जॅक्सन घुनसालविस आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश्वर समजिसकर यांनी केली आहे